चालू आहे रिव्होल्युशन 4. जसं जसं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा प्रभाव वाढत चालला आहे, आज तुम्ही बघाल की एक 6 महिन्यापूर्वी रोबोटची कॉन्फरन्स झाली, कोणी ऐकले असेल यूट्यूबला तर पाहू शकता. त्यावेळी रोबोट्स सगळे बसले होते आणि पत्रकार त्यांना प्रश्न विचारत होते की जर उद्या तुम्हाला जर जग चालवायचं, जर तुम्हाला जर मुभा दिली तर तुम्ही कसं चालवाल? तर त्यांनी सांगितलं की आम्ही नक्कीच माणसापेक्षा चांगलं चालवू. ॲक्च्युली ही आपल्यासाठी एक धोकादायक घटना आहे असं मला वाटतं. तर जसं जसं काळ बदलत चालला आहे, मला असं वाटतं की माणसाचा एक रोबोट होत चालला आहे आणि रोबोट हा माणूस व्हायचा प्रयत्न करतो. AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता आहे आणि ती रोबोटला म्हणजे मशीन आपल्यावर टेक ओव्हर करेल का काय असं वाटतंय. त्या अनुषंगाने कविता आहे माझी. डिजिटल झाली नाती, डिजिटल झाले प्रेम, इथं माणसाचा कधी होईल रोबोट याचा नाही नेम. डिजिटल झाली नाती, डिजिटल झाले प्रेम, इथं माणसाचा कधी होईल रोबोट याचा नाही नेम. कृत्रिम झाल्या भेटी फक्त स्वार्थपोटी, कृत्रिम शुभेच्छा फक्त दिखाव्यासाठी. डिजिटल झाले सण खोट्या श्रद्धेसाठी, धर्मही आता कृत्रिम डिजिटल देवाला फसवण्यासाठी. डिजिटल झाली लग्ने आणि घटस्फोटांचीही सेम, इथं माणसाचा कधी होईल रोबोट याचा नाही नेम. पैसा झाला डिजिटल म्हणून डिजिटल झाले चोर, पैसा झाला डिजिटल म्हणून डिजिटल झाले चोर, सायबर चोरांपेक्षा वाटतं होते बरे भुरटे चोर. ऑनलाईन अदृश्य चोरां इतके ते नव्हते शिरजोर, ऑनलाईन अदृश्य चोरां इतके ते नव्हते शिरजोर, सायबर गुन्हेगारी रोखण्याचे आव्हानही थोर. एका सेकंदातच होते करोडोंची चोरी, एका सेकंदातच होते करोडोंची चोरी, जणू ऑनलाईन चोरीचा गेम, इथं माणसाचा कधी होईल रोबोट याचा नाही नेम. सोशल मीडिया आता सोसेनासा झालाय, चिटचॅट आणि मेसेजेसला फारच उत आलाय. दिवस रात्र अहोरात्र छळणारा राक्षसच मेला, जळी स्थळी काष्टी पाषाणी आता फक्त मोबाईल आला. डिजिटल जगात कोवळ्या जीवांचे जगणे मात्र जेमतेम, डिजिटल जगात लहान मुलांचं कोवळ्या जीवांचं जगणे मात्र जेमतेम, इथं माणसाचा कधी होईल रोबोट याचा नाही नेम. आता बघा पुढची संकल्पना भयावह आहे. खरंच जर रोबोट झाला माणसाचा, खरंच जर रोबोट झाला माणसाचा, बघा कसा खेळ खंडोबा होईल भावनांचा. वेगवेगळ्या भावनांसाठी वेगवेगळे नेटपॅक, वेगवेगळ्या भावनांसाठी वेगवेगळे नेटपॅक, प्रेमासाठी, आनंदासाठी, रडण्यासाठीही बूस्टर पॅक.
भावना शून्य हा डिजिटल मानव मानव जातीला ठरेल शेम. भावना शून्य हा डिजिटल मानव मानव जातीला ठरेल शेम. इथं माणसाचा कधी होईल रोबोट याचा नाही नियम. आता एक सर्वात महत्त्वाचं सारांश आहे. खरं तर डिजिटल तंत्रज्ञान आहे वरदान. खरं तर डिजिटल तंत्रज्ञान आहे वरदान, पण अधीनता करते नकारात्मकता निर्माण. पण अधीनता करते नकारात्मकता निर्माण. बुद्धिवंतांनी दिली डिजिटल तंत्रज्ञानाची जादूची गोळी. बुद्धिवंतांनी दिली डिजिटल तंत्रज्ञानाची जादूची गोळी. अहंकार आणि अतिलालसेपोटी होते राखरांगोळी. अहंकार आणि अतिलालसेपोटी होते राखरांगोळी. साधने असतात निस्वार्थ उपभोगासाठी. साधने असतात निस्वार्थ उपभोगासाठी. हेच असावे आपले एम. इथं माणसाचा कधीच होऊ नये रोबोट, नांदावे सौख्य आणि प्रेम. इथं माणसाचा कधीच होऊ नये रोबोट, नांदावे सौख्य आणि प्रेम. धन्यवाद.
खरंच अतिशय सुंदर असं आणि सध्याच्या काळाला अनुसरून जाण ठेवून केलेली एक सुंदर कविता आपण आता ऐकलीत. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा अतिवापर घातक ठरू शकतो. आपण अशी प्रतिज्ञा करूया की आपण त्याचा फक्त योग्य कारणासाठी.